Uddhav Thackeray यांनी एक भूमिका निश्चितपणे घेतली होती, ती म्हणजे हातकणंगलेमध्ये जो उमेदवार असेल तो आमच्या मशाल या चिन्हावर असेल. राजू शेट्टी हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेची चळवळ गेली पंचवीस तीस वर्ष चालवत आहे. चळवळीचं अस्तित्व न ठेवता आपण मशाल घेतलो तर आपण पूर्णपणे शिवसेनेच्या अधीन होणार आणि शिवसेनेच्या सगळ्या आदेशानुसार आपल्याला काम करावं लागणार. जाहीर सभामध्ये आता सुद्धा ते आता बोलायला सुरुवात केलेली आहे की गद्दार खासदारला पराभूत केलं पाहिजे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे या भागातला मुस्लिम समाजाचा थोड्याफार प्रमाणामध्ये कल दिसायला लागलेला आहे. खासदार Dhairyasheel Mane यांची पाच वर्षाची कारकीर्द पाहता त्यांनी स्वतः असा दावा केलेला आहे की या मतदारसंघामध्ये आठ हजार दोनशे कोटी रुपयांची विकास कामं केलेली आहेत. जरी ते आठ हजार दोनशे कोटीचा दावा करत असतील तर ती कामं नेमकी कुठं झाली आहेत, कशा पद्धतीने झाले आहेत, त्याचे लाभार्थी कोण, हे त्यांना मतदारसंघामध्ये प्रचाराच्या काळामध्ये पटवून द्यावं लागणार. आणि हे जर पटवून दिलं नाही तर आठ हजार दोनशे कोटीची कामं हा कदाचित त्यांच्यावर बुमरांग सुद्धा होऊ शकतो.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज हातकणंगले लोकसभेवर आपण बोलणार आहोत. अ, त्याचं कारण असं की अ, महाराष्ट्रात अ, लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी काही इंटरेस्टिंग लढती होणार आहे. त्यापैकी Hatkanangale LokSabha ही एक इंटरेस्टिंग मतदारसंघ आहे. अ, यावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत एक्सप्रेस समूहाचे विशेष प्रतिनिधी कोल्हापूरचे Dayanand Lipare सर. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की राजू शेट्टी आणि महाविकास आघाडी यांच्यात युती का होऊ शकली नाही? विशेषतः राजू शेट्टी मातोश्रीवर दोनदा शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या पाठिंब्यासाठी गेले होते, तरीही ते एकत्र का येऊ शकले नाही?
एकतर पहिली गोष्ट आपल्या सगळ्या दर्शकांना सांगावी लागेल की Hatkanangale LokSabha मतदारसंघामध्ये आता चौरंगी लढत होणार आहे. ही प्रामुख्याने महायुतीचे विद्यमान खासदार Dhairyasheel Mane जे शिवसेनेकडून लढत आहेत आणि त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी. आणि कालच एक गोष्ट जाहीर झाली ती म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून पन्हाळ्याचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. दुसरं असं आहे की Vanchit Bahujan आघाडीने याही वेळी उमेदवार दिलेला आहे आणि कोल्हापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद राहिलेले डी सी पाटील यांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे या चौघांमध्ये ही निवडणूक होणार आहे. मुख्य मुद्दा आपला होता की राजू शेट्टी आणि मातोश्रीचं का जमलं नाही. मागची लोकसभेची निवडणूक राजू शेट्टी यांनी Congress राष्ट्रवादी यांच्यासोबत लढवलेली होती आणि तेव्हापासून ते त्याच्या आधी ते भाजपपासून बाजूला गेलेले होते आणि बऱ्याच प्रमाणामध्ये Congress राष्ट्रवादी सोबत आलेले होते. त्यामुळे त्यांना यावेळी असं वाटत होतं की महाविकास आघाडीची जी काही उमेदवारी आहे ती उमेदवारी किंवा त्यांचं सगळ्यांचं पाठबळ मला राहील. कारण महाविकास आघाडीचं मुख्य उद्दिष्ट असं आहे की प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पक्ष किंवा त्यांचे जे मित्र पक्ष आहेत त्यांचे उमेदवार पराभूत करणं. अर्थात हातकणंगलेमध्ये या सगळ्यांचं लक्ष असणार आहे ते Dhairyasheel Mane.
त्यामुळे Dhairyasheel Mane यांचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडी मला पाठिंबा देईल. पण एक गुंता बरेच दिवस सुरू होता की महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ कोणाला सोडायचा, कारण मागच्या वेळी जर बघितलं तर Shivsena हा इथं मतदारसंघ बरेच वर्ष लढवत आलेला आहे. पण दुसऱ्या बाजूनं Congress आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांनी सुद्धा या मतदारसंघावर दावा सांगितलेला होता आणि भारत शिवसेनेचे बरेच उमेदवार या स्पर्धेमध्ये सुद्धा होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची उमेदवारी नेमकी कोणाला मिळणार हा इंटरेस्टिंग मुद्दा होता. परंतु Uddhav Thackeray यांनी एक भूमिका निश्चितपणे घेतली होती, ती म्हणजे हातकणंगलेमध्ये जो उमेदवार असेल तो आमच्या मशाल या चिन्हावर असेल, मशाल चिन्ह घेऊन राहणाऱ्यांना आमचा पाठिंबा राहील आणि तसा प्रस्ताव त्यांनी राजू शेट्टी यांच्याकडे सुद्धा दिला होता. परंतु राजू शेट्टी यांनी ते नाकारला. त्याचं मुख्य कारण असं होतं की राजू शेट्टी हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेची चळवळ गेली पंचवीस तीस वर्ष चालवत आहेत आणि या चळवळीच्या माध्यमातूनच ते जिल्हा परिषद सदस्य झाले, आमदार झाले, दोन वेळा खासदार झाले आणि चळवळीला चांगलं स्वरूप सुद्धा आलं. पण आता मशाल चिन्ह घेऊन जर राहायचं असेल तर ही सगळी चळवळच बंद करावी लागेल. आणि त्यांचं दुसरं म्हणणं होतं की या सगळ्या चळवळीसाठी चळवळीचं अस्तित्व न ठेवता आपण मशाल घेतलो तर आपण पूर्णपणे शिवसेनेच्या अधीन होणार आणि शिवसेनेच्या सगळ्या आदेशानुसार आपल्याला काम करावं लागणार, चळवळ ही पूर्णपणे थांबवावी लागेल. हा सगळा विचार करून त्यांनी एक लक्षात ठेवलं की आपल्याला चळवळ ही अधिक महत्वाची आहे. हा विचार करूनच मग आता ते एकला चलो रे या भूमिकेतून स्वतःची निवडणूक लढवत आहेत. आणि दुसऱ्या बाजूनं शिवसेनेनं अशी भूमिका घेतली की आपला स्वतःचा उमेदवार उभा करायचा, यासाठी त्यांची चाचपणी सुरू होती. त्यात प्रामुख्याने दोन नावं होती. त्यापैकी एक नाव होतं हातकणंगलेचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर आणि दुसरं होतं ते शाहूवाडीचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर. तर या दोन नावापैकी दोन्हींच्या नावापैकी काही बऱ्या वाईट गोष्टींचा त्यांनी विचार केलेला होता. मिणचेकर हे मागासवर्गीय असल्यामुळं त्यांचं एक गणित असं होतं की या मतदारसंघामध्ये मागासवर्गीय, मुस्लिम या लोकांचं मोठं पाठबळ मिळेल. मिणचेकर डॉक्टर असल्यामुळं समाजातला चांगला वर्ग त्यांच्या सोबत राहील, महाविकास आघाडीचं एकंदरीत पाठबळ मिळेल असंही होतं. आणि दुसऱ्या बाजूला सत्यजित पाटील सरुडकर यांचे काही मेरिटचे मुद्दे तपासले तर त्याच्यामध्ये त्यांना एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता की सत्यजित पाटील सरुडकर किंवा त्यांचे वडील बाबासाहेब पाटील सरुडकर यांनी या मतदारसंघामध्ये प्रत्येकी दोनदा म्हणजे चार वेळा विधानसभा जिंकलेला आहे. अर्थात चार वेळा त्यांना पराभव सुद्धा पाहावा लागलेला आहे. आणि ह्या आठ वेळच्या निवडणुकांमध्ये प्रत्येक वेळी मतदारसंघामध्ये त्यांनी लाखभराचा मतांचा टप्पा गाठलेला आहे. त्यामुळं मातोश्रीचं गणित असं होतं की आपण जर सत्यजित पाटील उभा केलं की त्यांची म्हणून सरुडकर गटाला म्हणून मानणारी जी काही मतं आहेत किंवा शिवसेनेला मानणारी त्या मतदारसंघातली मतं आहेत, म्हणजे आपण एक लाखापासून सुरू करू, शिवाय हातकणंगले मतदारसंघामध्ये डॉक्टर सुजित मिणचेकर किंवा विद्यमान आमदार राजूबाबा आवळे आणि शरद पवार गटाचे माजी आमदार राजीव किसन आवळे, तर या सगळ्यांचं मिळून चांगलं मतदान मिळू शकतं. इचलकरंजी शिरोळ येथेही चांगल्या पद्धतीने मते मिळू शकतात. आणि मुख्य म्हणजे त्यांची दुसरी मदत होती ती कोल्हापूर हातकणंगले मतदारसंघामध्ये दोन तालुके आहेत सांगली जिल्ह्यातले, वाळवा आणि शिराळा. तर या दोन्ही मधली दोन्ही बाजू त्यांच्या दृष्टीनं महत्वाच्या वाटत होत्या, कारण बाबासाहेब पाटील सरुडकर हे पलीकडच्या विश्वास सहकारी साखर कारखान्याचे गेली पंचवीस वर्ष व्हाईस चेअरमन आहेत आणि त्या कारखान्याचे चेअरमन त्या मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यामुळं अर्थातच आमदार मानसिंग यांची नाईकांची सगळी ताकद त्यांच्या सोबत राहील. आणि पलीकडे तर जयंत पाटील हे स्वतःच आमदार आहेत, राष्ट्रवादी Congress चे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यामुळं सत्यजित पाटील सरुडकर यांना विजयी करण्याची मोठी जबाबदारी ही त्यांच्याकडेच असणार आहे. त्यामुळे या सगळ्यांचं एकंदरीत फायदे लक्षात घेऊन त्यांनी सत्यजित पाटील सरुडकर यांना यावेळी रिंगणामध्ये उतरवलेलं आहे.
सर, मागच्या वेळी Dhairyasheel Mane निवडून आले होते. त्यांनी गेल्या पाच वर्षांमध्ये सर्वात जास्त निधी आणला असं त्यांनी सांगितलं होतं. खरंच त्यांनी हातकणंगलेमध्ये कामं केली की त्यांच्याबद्दल मतदारसंघामध्ये नाराजी आहे?
खासदार Dhairyasheel Mane यांची पाच वर्षाची कारकीर्द पाहता त्यांनी स्वतः असा दावा केलेला आहे की या मतदारसंघामध्ये सर्वाधिक कामं केलेली आहेत, आतापर्यंत कुठल्याही खासदारांनी केले नाहीत एवढी कामं ते केलेली आहेत. त्यांचा स्वतःचा असा दावा आहे की आठ हजार दोनशे कोटी रुपयांची विकास कामं या मतदारसंघामध्ये केलेली आहेत आणि त्याची त्यांनी मोठी जाहिरातबाजी सुद्धा केलेली आहे. ते वेगवेगळ्या पद्धतीच्या माध्यमातून त्यांनी त्या जाहिरातीचं लोकांच्या समोर दर्शन घडल अशा पद्धतीचं त्याचं सादरीकरण सुद्धा केलेलं आहे. परंतु अशा पद्धतीची कामं किती झाली याच्याबद्दल खुद्द महायुतीचे त्यांचे काही सहकारी आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांपासून ते विरोधकांच्यापर्यंत सगळ्यांच्या प्रश्न याबाबत प्रश्न उपस्थित केले जातात की ही आठ हजार दोनशे कोटीची कामं झाली ती नेमकी काय आहेत आणि ती काम एवढी आठ हजार दोनशे कोटीची कामं होत असेल तर ती माझ्या तालुक्यात किती आली, माझ्या मतदारसंघात किती आली, माझ्या गावात किती आली, हे प्रश्न त्यांना उपस्थित होणं स्वाभाविक आहे. त्यामुळे या पातळीवर विचार करताना जे प्रश्न उपस्थित करतात त्यांच्याकडे अपेक्षित असं त्यांना उत्तर मिळत नाही. कारण Dhairyasheel Mane यांचं म्हणणं असं आहे की आठ हजार दोनशे कोटीची कामं झाली तर त्याच्यामध्ये रत्नागिरी नागपूर हा जो महामार्ग होतोय तर त्याच्यामध्ये जवळजवळ तीन हजार कोटीची कामं झालेली आहेत, अनेक इतर महामार्गांची कामं झाली आहेत, रस्त्यांची कामं झालेली आहेत, अशी वेगवेगळ्या पद्धतीची आठ हजार दोनशे कोटीची कामं झालेली आहेत. पण ही कामं होत असताना प्रत्यक्ष इचलकरंजी शहर असेल किंवा मतदारसंघातले अन्य गाव असतील तर त्या त्या गावांना किती निधी मिळाला, त्या गावामध्ये ते किती पोहोचले, अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित होतात. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जेव्हा नेते या मतदारसंघामध्ये आले होते वेगवेगळ्या प्रचाराच्या निमित्तानं, तेव्हा भाजपच्या कार्यकर्त्यांनी हाच मुद्दा उपस्थित केलेला होता अगदी ज्योतिरादित्य शिंदे असू देत किंवा अगदी काही दिवसांपूर्वी आलेल्या भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ असू देत, यांच्या पुढे सुद्धा भाजपच्या कार्यकर्त्यांनी हाच प्रश्न उपस्थित केलेला होता. इतकंच नाही की Dhairyasheel Mane यांना उमेदवारी मिळाल्यानंतर ते इचलकरंजीच्या भाजप कार्यालयात आलेले होते, तेव्हा बंद खोलीमध्ये त्यांच्यावर अनेकांनी प्रश्नांचा भडीमार केलेला होता. भारतीय जनता पक्षाला जो काही निधी मिळणार होता तो निधी सुद्धा त्यांनी अडवला, अशा पद्धतीचा मोठा आक्षेप त्यांच्या समोरच उपस्थित केलेला होता. आणि मग या सगळ्या प्रश्नांचा भडीमार होत असताना त्याचं व्यवस्थित उत्तर मात्र Dhairyasheel Mane यांना देता आलं नाही. जरी ते आठ हजार दोनशे कोटीचा दावा करत असतील तर ती कामं नेमकी कुठं झाली आहेत, कशा पद्धतीने झाले आहेत, त्याचे लाभार्थी कोण, हे त्यांना मतदारसंघामध्ये प्रचाराच्या काळामध्ये पटवून द्यावं लागणार. आणि हे जर पटवून दिलं नाही तर आठ हजार दोनशे कोटीची कामं हा कदाचित त्यांच्यावर बुमरांग सुद्धा होऊ शकतो.
सर, पुढचा प्रश्न असा आहे की Shivsena फुटीनंतर Dhairyasheel Mane शिंदे गटात गेले, या मतदारसंघात शिंदे गटाची ताकद किती आहे आणि Shivsena फुटी Shivsena पक्ष फुटीचा मुद्दा धैर्यशील मानेंना मारक ठरू शकतो का? सेना विरुद्ध सेना अशी या लढतीत कोणाचं पारडं जड आहे?
आताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवारीच्या स्पर्धेवर मात करत Dhairyasheel Mane यांनी उमेदवारी मिळवलेली आहे आणि त्यांचा आता हळूहळू प्रचार सुद्धा मतदारसंघामध्ये सुरू होईल. मतदारांना ते भेटतील, आपली भूमिका सुद्धा सांगत राहतील. परंतु हे करत असताना विकास कामांचा मुद्दा परत परत उभा राहणार आहे आणि ती त्यांना प्रभावीपणे त्याची बाजू त्यांना मांडावी लागेल. पण दुसऱ्या वेळेला शिवसेने मूळ शिवसेनेचे दोन शकलं झालेले आहेत, दोन भाग झालेले आहेत. त्यामध्ये एक आहे तो Uddhav Thackeray Shivsena आणि दुसरे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची Shivsena. तर मुख्यमंत्री शिंदे यांच्या शिवसेनेकडून आता धनुष्यबाण चिन्हावर Dhairyasheel Mane या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. आणि अगदी Dhairyasheel Mane असू देत, कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक असू दे किंवा राज्यभरामध्ये जे एकनाथ शिंदेच्या सोबत गेले होते त्या प्रत्येक आमदार आणि खासदारांच्या विरोधात ते जेव्हा शिंदेच्या सोबत गेले तेव्हा त्यांच्या विरोधात आंदोलनं झालेली होती आणि त्यांना वेगवेगळ्या शब्दांनी हिनवलेलं होतं. त्याच्यामध्ये मग गद्दार सारखे शब्द असतील किंवा खोके ओके सारखे शब्द प्रयोग असतील असे वापरलेले होते. आणि अशा पद्धतीचे शब्द वापरत इथल्या ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी त्यांच्या विरोधात आंदोलन केली होती, त्यांच्या घरावर सुद्धा मोर्चा काढलेला होता. आणि मूळचा जो शिवसैनिक आहे ठाकरे गटाचा तो आज ही ही भाषा उघडपणे बोलत असतो. म्हणजे जाहीर सभामध्ये आता सुद्धा ते आता बोलायला सुरुवात केलेली आहे की गद्दार खासदारला पराभूत केलं पाहिजे आणि समाज माध्यमातून तर ह्याचा सातत्यानं मारा सुरू आहे. त्यामुळं असं होईल की ही निवडणूक ही एका बाजूला एकनाथ शिंदे यांची Shivsena आणि दुसरीकडे Uddhav Thackeray यांची Shivsena असा हा सरळ सरळ सामना असणार आहे. कारण Uddhav Thackeray यांनी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे सतेज पाटील सरुडकर यांना उमेदवारी दिलेली आहे.
Dhairyasheel Mane यांना या काळामध्ये प्रचार करत असताना त्यांच्यासोबत कोण कोण महायुतीचे नेते, वरिष्ठ नेते राहणार हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. कारण या मतदारसंघातलं आताची जर परिस्थिती लक्षात घेतली तर इचलकरंजीचे आमदार आहेत प्रकाश आवाडे यांनी तर त्यांच्या विरुद्ध जाहीर उमे नाराजी व्यक्त केलेली होती. आवाडे हे स्वतः त्यांचा मुलगा राहुल आवाडे यांच्यासाठी उमेदवारीच्या स्पर्धेत होते आणि आता अलीकडे बातमी अशी आली की त्यांनी भारतीय जनता पक्षाला याबद्दल बरेच काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि खरंच आमची जर कामं होणार नसतील किंवा अडवणूक होणार असतील तर तुमच्यासोबत राहायचं काय, अशा परत हे प्रकरण टोकाले गेले आहे. आणि अशी जर परिस्थिती असेल तर हे प्रकरण फार अडचणीचं ठरेल असं दिसतंय. केवळ आवाडेच असं नाही तर शिरोळ तालुक्याचे जर आमदार बघितले राजेंद्र पाटील यड्रावकर, त्यांनी त्यांचा बंधू आहेत संजय पाटील यड्रावकर, त्यांच्या उमेदवारीसाठी प्रयत्न केलेले होते, ते जमलेले नाही. भारतीय जनता पक्षाचे शिरोळमधले एक नेते आहेत संजय पाटील, जी ज्यांनी वीस चौदा मध्ये Dhairyasheel Mane यांच्या मातोश्री निवेदिता माने यांच्या विरुद्ध निवडणूक लढवलेली होती. आता ते भाजपच्या एका खत विभाग औषध कंपनीच्या एका महामंडळावर आहेत केंद्रीय पातळीवरच्या, तर त्यांनी भाजपकडे उमेदवारी मागितलेली होती, त्यांनाही ती मिळालेली नाही. त्यानंतर Dhairyasheel Mane यांना अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर संजय पाटील यांनी मेळावा घेऊन Dhairyasheel मानेंच्या विरुद्ध जाहीरपणे नाराजी केलेली आहे. दुसरं, शिरोळ तालुक्यातले आणखी एक प्रमुख नेते आहेत माधवराव घाटगे, ते गुरुदत्त सहकारी साखर गुरुदत्त खासगी कारखाना आहे, त्या कारखान्याचे ते चेअरमन आहेत आणि निधी वाटपावरून Dhairyasheel Mane आणि घाटगे यांच्यामध्ये अलीकडे जोटा जोरदार संघर्ष झालेला होता. त्यामुळे ह्या सगळ्या नाराज नेत्यांची मनधरणी करणे, त्यांना प्रचारात उतरवणं हे केवळ स्थानिक पातळीवर होणार नाही तर ते महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांच्याकडं झालं पाहिजे आणि हे केल्यानंतरच मग प्रचाराला कुठेतरी गती येईल असं दिसतंय. दुसऱ्या बाजूला बघितलं तर सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारामध्ये मग जयंत पाटील असतील, तिकडचे आमदार मानसिंग नाईक असतील, स्वतः सरुडकर त्यांचा सगळा समूह आणि Hatkanangale शिरोळ या भागातले महायुतीचे सगळे कार्यकर्ते, असे आता तरी या पातळीवर कुठं नाराजी नाही, किंबहुना ते सगळे एकसंघपणे प्रचारात दिसत आहेत. एका बाजूला नाराजी चित्र आणि दुसरीकडे एकसंघपणे जात असलेली महाविकास आघाडी, तर या सगळ्या ह्याच्यामध्ये महायुतीला आता सगळी नाराजी दूर करून धैर्यशील मानेंना खूप ताकद देणं हे महत्वाचं काम करावं लागणार आहे. अर्थात Dhairyasheel मानेंसाठी एक बाजू चांगली ठरणार आहे ती भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे अगदी निष्ठेनं प्रामाणिकपणे प्रचारामध्ये आता उतरले आहेत, अगदी नाराजी विसरून, आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं, भाजपला चारशे पेक्षा अधिक जागा मिळवून सत्तेत यायचे, हे मुद्दे मांडायला त्यांनी आता सुरुवात केलेली आहे. या मुद्द्यांचा Dhairyasheel Mane यांना पुढच्या काळामध्ये कसा किती लाभ मिळणार हे आता मतपेटीचे आकडे दाखवून देते.
तर यावेळी मागच्या वेळी वंचितचा फॅक्टर महत्वाचा ठरला होता.
मागच्या वेळी वंचितच्या अस्लम सय्यद यांनी साधारण सव्वा लाख मतं घेतली होती. ही मतं वंचितची होती स्वतःची की ज्या एम I am पक्षासोबत त्यांनी आघाडी केली होती ती त्यांची मतं होती?
मागच्या लोकसभेची निवडणूक ही Dhairyasheel Mane आणि राजू शेट्टी यांच्यामध्ये मुख्यत्वे करून झालेली होती. त्यामध्ये धैर्यशील मानेंनी विजय मिळवला आणि राजू शेट्टी पराभूत झाले. राजू शेट्टी पराभूत होण्याची जी काही अनेक कारणं आहेत त्यातलं प्रमुख कारण आहे ती वंचितची उमेदवारी. मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे अस्लम सय्यद होते, त्यांनी एक दोन तीन चार एक नऊ म्हणजे एक लाख तेवीस हजार एवढी मतं घेतलेली होती आणि ही मतं बऱ्यापैकी जर त्यांचा वंचितचा उमेदवार नसता तर कदाचित ती राजू शेट्टींच्याकडे गेली असती, पण ती वंचितच्या पारड्यामध्ये गेल्यामुळे स्वाभाविकच राजू शेट्टी यांना त्याचा मोठा फटका बसलेला होता. आणि सय्यद यांना ही एवढी मतं मिळाली कशी, त्याची दोन तीन कारणं होती. एक तर मागच्या वेळी डॉक्टर prakash ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीबरोबर एम I am ना आघाडी केलेली होती आणि एम I एमचा मुस्लिम समाज आणि वंचित बरोबर असणारा मागासवर्गीय समाज हे मोठ्या प्रमाणात एकवटलेले होते आणि त्याचा परिणाम म्हणून वंचितला मागच्या वेळी मोठं मतदान मिळालं. त्यामध्ये इचलकरंजी, शिरोळ आणि इस्लामपूर या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज आहे. त्याचबरोबर दलित समाजामधला जो नवा नवबौद्ध जो वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात डॉक्टर आंबेड prakash ambedkar यांच्या सोबत राहिलेला आहे आणि ही सगळी ताकद सय्यद सय्यद यांच्या बाजूने एकवटलेली होती, त्यामुळं त्यांना ती एवढ्या मोठ्या प्रमाणात मतं मिळाली होती. आता सुद्धा वंचित बहुजन आघाडीने डी सी पाटील यांना उभा केलेला आहे. डी सी पाटील हे कोल्हापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि ते मोठे शासकीय कॉन्ट्रॅक्टर म्हणून हे ओळखले जातात. दुसरं त्यातलं या निवडणुकीतलं त्यांच्याकडे बघायची महत्वाची बाजू म्हणजे डी सी पाटील हे जैन समाजाचे आहेत आणि राजू शेट्टी हे सुद्धा जैन समाजाचे आहेत आणि हातकणंगले मतदारसंघामध्ये जवळपास दीड ते दोन लाख ही जैन समाजाची मतं आहेत आणि या मतानं कायम राजू शेट्टी यांना ताकद दिलेली आहे. यावेळी मग डी सी पाटील झाल्यामुळे मग जैन मतामध्ये फूट होणार का असा सुद्धा मुद्दा उपस्थित राहिला आहे. परंतु जैन मताचं जैन समाज जो आहे तो प्रामुख्याने बराचसा शेतीमधला असणार आहे, ऊस उत्पादक आहे आणि तो राजू शेट्टी यांच्यापासून बाजूला जाईल असं आता तरी दिसत नाही आणि त्यामुळं डी सी पाटील यांच्या मागं मग मागासवर्गीय समाज किती मोठ्या प्रमाणात राहणार हा एक प्रश्न आहे. दुसरा असं की यावेळी एम I am नाही आहे आणि मुस्लिम उमेदवार सुद्धा नाही, त्यामुळं डी सी पाटीलना मुस्लिम समाजाचं पाठबळ किती राहणार हे दिसत नाही. यावेळी शिवसेने म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे या भागातला मुस्लिम समाजाचा थोड्याफार प्रमाणामध्ये कल दिसायला लागलेला आहे, तर त्याचा कदाचित ह्या म्हणजे शेट्टी आणि डी सी पाटील या दोघांना सुद्धा ती अडचणीचं ठरू शकेल.
शेवटचा प्रश्न, ही निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर होईल, स्थानिक की राष्ट्रीय?
निवडणूक दिल्लीची जरी असली तरी दिल्लीचे प्रश्न हे अर्थातच लोकसभा निवडणुकीत चर्चेत असतात, पण त्याच्या बरोबरीनेच गल्लीतले प्रश्न सुद्धा दुर्लक्षित जात नाहीत, ते सुद्धा चर्चेला येतात.
मागच्या लोकसभा निवडणुकीत जर आपण नजर टाकली तर दोन गोष्टी ठळकपणे नजरेत येतात की इचलकरंजी शहर हे हातकणंगले मतदारसंघातलं सगळ्यात महत्वाचं केंद्र आहे किंवा इचलकरंजीमध्ये जे काही राजकारण राजकारणाचे मुद्दे असतात ते निवडणुकीवर परिणाम करणारे असतात. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये इचलकरंजी शहराचा जी काही पाणी योजना होती तर त्या वारणा पाणी योजनेमध्ये राजू शेट्टी यांचं योगदान नव्हतं, किंबहुना ते विरोध होते, अशा पद्धतीने त्यांची प्रतिमा झाली. दुसरं, इचलकरंजीचं अर्थकारण ज्यावर अवलंबून आहे त्या वस्त्रोद्योगाच्या हितासाठी राजू शेट्टी यांनी काय केलं नाही, असे दोन मुद्द्यांचं वारं मोठ्या प्रमाणामध्ये तापलं आणि त्याचा मोठा फटका राजू शेट्टींना झाला. आणि निवडणुकीच्या अगदी सुरुवातीच्या काळाला असं म्हटलं जात होतं की Dhairyasheel Mane म्हणजे राजू शेट्टी यांच्या समोर बळीचा बकरा आहे, परंतु पंधरा दिवसामध्ये Dhairyasheel Mane यांनी आपल्या वक्तृत्वानं वातावरण एवढं फिरवलं आणि अर्थात त्याच्या मागं महायुतीची ताकद सुद्धा होती, Shivsena भाजपची, त्यामुळं इचलकरंजी शहरामध्ये त्यांना जवळ सत्तर हजाराहून अधिक मतं मिळाली. जेव्हा आपण Dhairyasheel Mane शहाण्णव हजार मतांनी विजयी झाले असं म्हणतो तेव्हा इचलकरंजी शहरातली मतं ही त्यातली निर्णायक ठरलेली आहेत. आणि यावेळच्या लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर आता सुद्धा मागच्या वेळचे जे दोन प्रश्न होते तेच अजून आव असून किंवा जिवंतपणे उभे आहेत. इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न की जो आता वारणेचा केंद्रबिंदू बदलून आता तो कागल तालुक्यातील दूधगंगा नदीकडे गेलेला आहे. सुळकुड या गावची जी पाणी योजना आहे ती पाणी योजना रखडलेली आहे आणि ती मंजूर व्हावी म्हणून आता इचलकरंजीतून प्रयत्न सुरू आहेत आणि कागलमधून विरोध सुरू आहे. या पातळीवर आता मुख्यमंत्र्यांच्याकडे मागच्या महिन्याची बैठक झाली, त्यामध्ये एक अभ्यास समिती नेमलेली आहे. आता तो अभ्यास समितीचा अहवाल नेमका काय येणार त्याच्यावर बरंच काही अवलंबून असणार आहे. पण तूर्त तरी पाण्याचा प्रश्न आता उन्हाळ्यामध्ये भेडसावायला चालू झालेला आहे आणि पुढच्या महिन्याभरात त्याची तीव्रता सुद्धा वाढत राहील. इचलकरंजी वस्त्रोद्योगाचे जे प्रश्न आहेत ते सुद्धा तसेच राहिले आहेत. अर्थात मुख्यमंत्र्यांनी कोल्हापूरमध्ये आल्यानंतर कोरोचीमध्ये एक त्यांचं एक महिला दिनी एक कार्यक्रम झाला, त्यावेळी सुद्धा वस्त्रोद्योगासाठी त्या काही दिलासादायक घोषणा केलेल्या आहेत. पण दिलासादायक घोषणा असणं ही एका टप्प्यावरची गोष्ट आहे आणि प्रत्यक्षात त्याचे फायदे मिळणं म्हणजे त्याचे लाभार्थ्यांना, यंत्रमागधारकांना त्याचे फायदे मिळणं यामध्ये अंतर आहे. ह्या दोन्ही गोष्टींचा विचार केला तर वस्त्रोद्योग आणि पाणी प्रश्न हे मुद्दे या मतदारसंघामध्ये इचलकरंजीच्या दृष्टीने महत्वाचे असणार आहेत. त्याच्याबरोबरीनं शाहूवाडी पन्हाळा हा या भागातला पश्चिम घाटातला भाग आहे, इकडे पुरेसा विकास झालेला नाही, तिथं औद्योगिक विकास व्हावा ही तिथल्या लोकांची मागणी आहे, तर ती सुद्धा रखडलेली आहे. अर्थात Dhairyasheel Mane यांनी त्या मतदारसंघामध्ये एक एम I D C प्रस्तावित केलेले आहे, त्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. हातकणंगले तालुक्यामध्ये एक लॉजिस्टिक पार्क उभारायचा आहे, त्यासाठी Dhairyasheel Mane प्रयत्न करतायत. त्याचबरोबर शिरोळ तालुक्यामध्ये एक औद्योगिक वसाहत सुरू व्हावी यासाठी सुद्धा त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. म्हणजे विकास व्हावा या दृष्टीनं Dhairyasheel मानेचे प्रयत्न नाहीत असं नाहीत, ते आहेत, पण प्रयत्न असणं आणि प्रत्यक्षात ते कृतीमध्ये उतरणं ह्याला थोडा वेळ लागत असतो आणि मतदारांना मात्र आता एवढी घाई झालेली आहे की ते प्रश्न पटकन सुटले पाहिजेत अशा अशा पद्धतीच्या आकांक्षा वाढलेल्या असतात. त्यामुळं मतदारांच्या अशा आकांक्षा पाहता हे लोकप्रतिनिधी त्यांना नेमकं काय आश्वासन देणार निवडणुकीच्या काळात आणि हे जे काही ज्वलंत प्रश्न आहेत ते नेमके कधी सुटणार, कशा पद्धतीने सुटणार याबाबत जो अगदी ठोसपणे आश्वस्त करेल अशांच्या पाठीमागं मतदार जाईल असं आपल्याला म्हणायला हरकत. जसे आपण हे गल्लीतले, गावातले, शहरातले मुद्दे पाहिले तसे राष्ट्रीय पातळीवरचे मुद्दे सुद्धा या निवडणुकीमध्ये प्रभावी ठरणार आहेत. अर्थात भारतीय जनता पक्षानं गेल्या दहा वर्षामध्ये केलेली विकास कामं ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सातत्यानं लोकांच्या पर्यंत पोहोचवलेले आहेत. त्याच्यामध्ये आता राम मंदिराचा हा नवा मुद्दा आहे आणि राम मंदिराच्या मुद्द्यावर इचलकरंजी म्हणण्यापेक्षा संपूर्ण मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षानं, हिंदुत्ववादी पक्षांनी एक चांगलं वातावरण केलेलं होतं आणि त्याच्याबरोबरीनच मुख्यमंत्र्यांची Shivsena असू दे किंवा अजित पवार यांची राष्ट्रवादी Congress असू दे यांनी सुद्धा हा मुद्दा तापवलेला होता, हा उचलून धरलेला होता. त्यामुळे विकास कामं, राम मंदिर, तीनशे सत्तर कलम या सगळ्या मुद्द्यांचा भारतीय जनता पक्षाकडं आणि एकूणच महायुतीकडं जोरदार प्रचार सुरू आहे आणि त्या आधारेच मतं मिळवण्याचे या सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. विशेषतः तरुण पिढीवर त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये फोकस केलेला आहे. इचलकरंजी शहर हे तर दोन हजार नऊ पासून हे हिंदू बहुल शहर किंवा हिंदुत्वाला पूरक अशा पद्धतीचे प्रतिमा बनलेले आहे आणि त्या दोन हजार दोन नऊच्या नंगलीनंतर या मतदारसंघात सुद्धा हिंदुत्वाला पूरक असं वातावरण झालेलं आहे. आपण हे होत असताना दुसरीकडे महाविकास आघाडीच्या माध्यमातून Shivsena असू दे किंवा Congress राष्ट्रवादी असू दे त्यांनी आताचं सरकार काही काम करत नाही किंबहुना हे सरकारनं फसवणूक केलेली आहे अशा पद्धतीचे मुद्दे मांडायला सुरू केलेले आहे. दुसरं, उमेदवाराला लक्ष करत गद्दार खा गद्दार असे शब्द वापरून ती त्यांनी प्रतिमा डागाळायला सुरुवात केलेली आहे. तर या सगळ्यांचा या निवडणुकीमध्ये मुद्दे जरूर येतील असं दिसतंय.
सर, आपले खूप खूप आभार. निवडणुकीचा प्रचार जसं जसं पुढे जाईल त्या त्यातून कोणते नवीन मुद्दे येतील त्यावर आपण आणखी चर्चा करू. तुर्तास इथेच थांबू. तर मित्रांनो, तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपल्या पॉलिटिक्स या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.